गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुमचे या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप शुभ जावो. महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो, हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. कधी कधी असं होतं की आपल्याला प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतो, मग तुमचे कष्ट हे प्रामाणिक आहे ते 99% कष्ट असतात आणि 1% परमेश्वराची साथ असते. आपले देव आपल्यासोबत असावे हे फार महत्त्वाचे असते आणि त्यासाठीच खरं तर आपण अध्यात्माच्या या गोष्टीमध्ये आपण जातो तेव्हा मोह माया ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण हे हवं आहे, ते हवं आहे, ते कमी आहे. कारण खरं तर असं होत असेल ना तर तुम्ही महाराजांच्या जवळ जास्तीत जास्त सेवा करणे गरजेचं आहे. तर 10 जुलै 25 ह्या दिवशी गुरुपौर्णिमा आलेली आहे. आषाढ पौर्णिमा आणि गुरुपौर्णिमा साजरी करत असतो. गुरुपौर्णिमेला खूप लाभ देणाऱ्या सेवा आपल्याला करायच्या आहे. त्यामुळे आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होतील. गुरुपौर्णिमेला आपल्या जरी काही इच्छा आहेत त्या पूर्ण होतील. गुरुपौर्णिमेला हा आपल्या स्वामी भक्तांसाठी, दत्तभक्तांसाठी महत्त्वाचा दिवस आहे. यंदा योगायोग असा आहे की गुरुवारीच गुरुपौर्णिमा आलेली आहे. या गुरुपौर्णिमेनिमित्त आपण 11 दिवसाची गुरुपौर्णिमेची स्वामी महाराजांची प्रभावी अशी सेवा करायची आहे. तुम्ही स्वामी समर्थांचे स्वामी चरित्राचे पारायण करू शकता. रोज 11 माळी स्वामी समर्थ जप करू शकता किंवा दररोज 11 वेळा तारक मंत्राची सेवा तुम्ही करू शकता. 11 दिवस सेवा ही 30 जून सोमवार ते 10 जुलै पर्यंत करायची आहे. आणि जेव्हा आपण संकल्पयुक्त महाराजांची सेवा करत असता की तुम्ही काही न करता सेवा करत असता, त्याची जी काही इच्छा मनोकामना स्वामी महाराज पूर्ण करतातच. ही सेवा करण्यासाठी जे काही थोडेसे नियम आहेत ते तुम्हाला पाळायचे आहे. सेवा काय, नियम काय, सर्व काय मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, माणूस म्हटलं की त्याच्या आयुष्यात सर्व सुख येतात, दुःखही येतात, त्यासाठी कष्ट आपल्याला करायचेच आहेत. पण कष्टाबरोबर आपल्याला नशिबाची साथ हवी असेल तर आपल्याला आध्यात्म्याची ही जोड हवीच पडते. त्यासाठी आपल्याला स्वामींच्या काही सेवा आपण करायचे आहे. आणि ह्या शुभ वेळेस काही सेवा केल्यास त्याचा आपल्याला जास्तीत जास्त फायदा होतो. तर बघा, ही सेवा स्त्री पुरुष मुलं कोणीही करू शकतात, त्यासाठी काही नियम नाही. ही सेवा तुम्ही मनापासून करा तरच त्याचे फळ तुम्हाला मिळेल. तर पहिल्यांदा आपल्याला अनुष्ठान करायचे आहे. अनुष्ठान म्हणजे काय, तर कोणतीही सेवा करताना आपल्याला संकल्प करायचा आहे. जर आपल्या जवळपास स्वामी मठ असेल तर एक नारळ खडीसाखर व एक गुलाबाचे फूल स्वामींना ठेवायचे आहे आणि स्वामींना आपली इच्छा सांगायची आहे. ह्या ह्या गोष्टीसाठी मी ही स्वामींची सेवा करीत आहे, ती निर्विघ्नपणे तुम्ही पार पाडून घ्या. या आपण स्वामींना मागणं करायचे आहे, स्वामींना अशी विनंती करायची आहे व स्वामींना मुजरा करायचा आहे. आणि संकल्प हा रोज करायची गरज नाही, पहिल्याच दिवशी करायचा. आणि दुसरे म्हणजे त्यासाठी सेपरेट अशी पूजा नाही मांडली तरी त्याची काही गरज नाही आहे. जर तुमच्याकडे जवळपास मठ नसेल तर तुम्ही घरातही स्वामींच्या फोटोजवळ स्वामींना ही विनंती करू शकता. स्वामींजवळ नारळ खडीसाखर ठेवून अनुष्ठान करायचे आहे. स्वामी चरित्र सारामृतचे पारायण जर करायचे असेल तर त्यात 1 ते 21 अध्याय ते पूर्ण अध्याय म्हणजे एक पारायण एका वेळेस म्हणजे एका दिवसात पूर्ण करायचे आहे. 11 दिवस आपल्याला 11 पारायणे करायचे आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुपारी 12 ते 12:30 या वेळेस आपल्याला सेवा करायची नाही आहे. आणि बघा, मध्येच अडचण आली किंवा सुयेर सुतक आले तर तेवढे दिवस सोडून पुढे कंटिन्यू आपण सेवा चालू करू शकता. कोणाकोणाला एवढा वेळ नसतो, त्यावेळेला जर तुम्ही दुसरी सेवा म्हणजे 11 वेळा तारक मंत्र किंवा 11 माळी स्वामी समर्थांचा जप ही सेवा सुद्धा करू शकता. पारायण काळात परान्य वर्ज्य आहे आणि मांसाहार ह्या दिवसामध्ये मांसाहार पूर्ण वर्ज्य करायचा आहे. शक्यतो एकच सकाळी किंवा संध्याकाळी वेळ असावी, असे छोटे छोटे नियम आपल्याला हे पाळायचे आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही जणांनी ही सेवा केलेली आहे, त्यांना स्वामींचा अनुभव आलेला आहे, त्यांच्या इच्छा मनोकामना पूर्ण झाल्या आहेत. बऱ्याच वेळा अनेकांना अडचणीसुद्धा अशा येतात की सेवेला बसलो की त्रास होतो, घरात भांडणे होतात, सेवा करायची इच्छा होत नाही, चिडचिड होते. तर हे आपले प्रारब्धाचे भोग असतात, त्यासाठी ह्या सेवा रुजू कराव्यात. त्यानंतर त्याचं पुण्य आपल्याला मिळायला हळूहळू सुरू होतं. पण लक्षात ठेवा, ही सेवा वाया जात नाही. 100% या सेवेच्या तुमच्या समस्या सुटतील. जसे तुम्हाला जमेल तशी सेवा तुम्ही करू शकता. महाराजांवर विश्वास ठेवा. महाराजांवर विश्वास ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. महाराज अशक्य शक्य गोष्टी करतात. मग ही माहिती आणि ही सेवा तुम्हाला पटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थाय नमः.